तर सकाळचे साडेसहा वाजले होते. आज होता मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर इथे घरं झाडून पुसून घेतले होते. तर चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मार्गशीर्ष महिन्यातला आज दुसरा गुरुवार आहे. तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातला दुसऱ्या गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडे माझा स्वयंपाक चालू आहे, पूजा वगैरे झाली आहे, मस्त पूजा वगैरे झाली. आणि इकडे स्वयंपाक चालला आहे. आमच्या बाबांचं पान म्हणजे सासऱ्यांचं, तर त्यांचं ते एक्सपायर झाले होते मार्च महिन्यामध्ये. तर त्यांचं महिन्याला पान असते, तर त्याचीच आज तयारी चालू आहे. आणि पूजा वगैरे पण मांडायची आहे माझी. ते वीर उठल्यामुळे मग काही करता आलं नाही, त्याच्यामुळे मी नंतर करेल थोड्या वेळाने. तर चला जे जे करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. झोपून झोपून जे जे करतो वीर.
तर स्वयंपाकामध्ये काय काय ते तुम्हाला दाखवते ते मी. तर हे आहेत आमचे बाबा आणि याचा नैवेद्य त्यांना द्यावं लागते दर महिन्याला. कढी भात, वडे, भजे, कुरडी, पापड, मिक्स भाजी आणि हा नैवेद्य देवाचा. आणि मस्त सर्व करून झालेला आहे. तर नंतर डायरेक्ट संध्याकाळी शूट करायला घेतलं. संध्याकाळीच पूजा वगैरे मांडली होती. दुपारी काही विणी मांडू वगैरे दिली नाही. तर अशी होती मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारची पूजा. आणि इकडे आमचा वीर रडत होता.
तर मंडळी सर्व आवरून झालं आहे, पूजा वगैरे झाली आहे मस्त, पोथी वगैरे पण वाचून झाली आहे, पण नैवेद्य वगैरे द्यायचं आहे अजून. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, see you and take care.